वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेडिंगमधला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आणि सगळ्यात इग्नोर केले जाणाऱ्या टॉपिकवरती आपण डिस्कशन करणार आहे, तो आहे म्हणजे risk management. ठीक आहे, खूप लोक trading करतायत पण लोकांना ट्रेडिंगमध्ये risk management हा शब्द तर नक्कीच ऐकलेला आहे, बट ॲक्च्युली risk management म्हणजे आहे तरी काय किंवा ॲक्च्युलीमध्ये risk management कशा पद्धतीने केली जाते याचं त्यांना झिरो नॉलेज आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ॲक्च्युलीमध्ये risk management कशा पद्धतीने केली जाते, तुमच्या कॅपिटलवरती तुम्ही risk management करून कशा पद्धतीने एक चांगलं प्रॉफिट जनरेट करू शकता, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम प्रॅक्टिकल वेमध्ये जे लोक बिगिनर असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर किंवा पुढे जाण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसिसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला माझे पर्सनल ट्रेड जर पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, risk management शिकण्या अगोदर risk management करणं का गरजेचं आहे आणि risk management किती महत्त्वाचं आहे हे त्याच्या आधी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर risk management कशी करायची हे तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपण एक दोन एक्झाम्पल घेणार आहे. दोन एक्झाम्पलमधनं थोडंसं तुम्हाला अजून क्लिअरिटी येईल की ॲक्च्युअलमध्ये risk management किती महत्त्वाची आहे. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल ॲझ्युम करा की ए ए पर्सन आहे आणि हा एक बी पर्सन आहे. ठीक आहे, एकदम प्रॅक्टिकल वेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून सर्व लोकांना इझी वेमध्ये समजून येईल. ठीक आहे, हा ए पर्सन काय करत आहे, त्याच्या रिस्क मॅनेजमेंटनुसार डेली ट्रेड करत आहे आणि हा जो बी पर्सन आहे तो काय करत आहे, विदाऊट risk management आपलं काय करत आहे, रँडमली ट्रेड करत आहे. म्हणजे कधी पाच पर्सेंटची रिस्क घेतली, कधी दहा पर्सेंटची ट्रेड रिस्क घेतली, कधी एक लाखच्या कॅपिटलवर दहा हजारचा लॉस केला, पंधरा हजारचा लॉस केला. आणि हा जो ए पर्सन आहे, ठीक आहे, हा ए पर्सन आहे, हा ए पर्सन काय करत आहे, डेलीची फक्त आणि फक्त एक पर्सेंटची रिस्क घेऊन काय करत आहे, तो ट्रेड करत आहे. एक पर्सेंटचा एस एल एट झाला तर मार्केटमधून त्या दिवशी ट्रेड क्लोज करायचा, डायरेक्ट नेक्स्ट डेला काय करायचा, ट्रेड करायचा. पण हा जो बी पर्सन जो असणार आहे, ठीक आहे, हा बी पर्सन जो आहे हा पर्सन काय करत आहे, डेलीचे काय करत आहे, चार पाच ट्रेड करत आहे, ओव्हर ट्रेड करत आहे विदाऊट risk management, म्हणजे रिस्क मॅनेजमेंटचा पूर्ण सत्यानाश करून ट्रेड करत आहे. डेलीचे दहा दहा पर्सेंट पाच पाच पर्सेंटचा काय करत आहे, एका ट्रेडमध्ये एस एल घेत आहे. तर त्याची कंडिशन काय होऊ शकते रिस्क मॅनेजमेंटनं आणि ए पर्सेंटची रिस्क मॅनेजमेंटनं कंडिशन काय होऊ शकते हे थोडंसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. फॉर एक्झाम्पल, जर याच्याकडे एक लाख रुपयेचं जर कॅपिटल असेल आणि दोघांकडे असं ॲझ्युम करूया की दोघांकडे सेम एक एक लाख रुपयाचं कॅपिटल आहे, दोघांसाठी मार्केट सेम आहे, सगळं सेम आहे, बट हा एक पर्सेंटवाला काय करतोय, एक पर्सेंटची रिस्क घेतोय. जर तुम्ही बिगिनर असाल तर तुम्हाला एक पर्सेंटच्या वर रिस्क का घ्यायची नाही ते पण तुम्हाला मी सांगतो. जर हा एक पर्सेंट ए जो ए पर्सन आहे, ठीक आहे, जो ए पर्सन आहे त्याचं जर कॅपिटल एक लाख रुपये असेल आणि जर त्याने वन पर्सेंटची जर रिस्क पर डे घेतलेली असेल तर त्याचं कॅपिटल झिरो व्हायला कमीत कमी शंभर दिवस लागतील.
किती दिवस लागतील? शंभर दिवस लागतील. किंवा असं ॲझ्युम करा की त्याचे शंभर दिवस कंटिन्यू स्टॉप लॉस हिट होतील. ठीक आहे, शंभर दिवस कंटिन्युअस एस एल हिट होतील तेव्हा त्याचं कॅपिटल काय होईल? त्याचं पूर्ण कॅपिटल झिरो होईल. पण जो हा बी पर्सन आहे, आता याच्यातील प्रोबॅबिलिटी तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायची आहे की याच्यातून लॉंग टर्ममध्ये कोण सस्टेन करू शकतं, ए वाला सस्टेन करू शकतो का पर्सन बी सस्टेन करू शकतो. ठीक आहे, आता जो हा बी वाला पर्सन आहे हो काय करतोय की समजा पाच पर्सेंटचा कधी एस एल घेतला, कधी दहा पर्सेंटचा एस एल घेतला. जर याच्याजवळ पण एक लाख रुपयाचं जर कॅपिटल आहे आणि ॲझ्युम करा जर ह्यानं पाच पर्सेंटचा किंवा दहा पर्सेंटचा समजा समजा ॲझ्युम करा की पाच पर्सेंटचा एस एल घेतला, बरोबर आहे, किती पर्सेंटचा एस एल घेतला, पाच पर्सेंटचा एस एल गेला, तर ह्याचं कॅपिटल झिरो होण्यासाठी फक्त आणि फक्त वीस ट्रेड लागणार आहेत. किती? वीस ट्रेड लागणार आहे. त्याचं वीस ट्रेडमध्ये कॅपिटल झिरो होऊ शकतं. समजा बी पर्सनचं जर समजा कंटिन्यू लगातार जर वीस ट्रेडमध्ये लॉसेस जर झाले, मी काय सांगतोय, वीस ट्रेडमध्ये जर कंटिन्यू लॉसेस झालं तर त्याचं पूर्ण जे कॅपिटल असणार आहे ते कॅपिटल काय होणार, झिरो होणार. आणि ए पर्सनचं जर कॅपिटल जर झिरो व्हायचं असेल तर ए पर्सनचं कॅपिटल झिरो करण्यासाठी मार्केटला कमीत कमी त्याचे शंभर स्टॉप लॉस खावे लागतील, तेव्हा कुठं मार्केट ए पर्सनवाल्याचं काय होईल, त्याचं कॅपिटल झिरो होईल. मग आता याच्यातून तुम्ही प्रॉबेबिलिटी वाईज सांगू शकतो की ए पर्सनवाला लॉंग टर्ममध्ये सस्टेन करेल जो risk management करून चालतोय, का जो बी पर्सनवाला करेल जो विदाउट risk management करून चालतोय, हे तुम्हाला सांगणं कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. म्हणजे किती तुम्ही ऍक्टिव्ह आहे हे सुद्धा मला समजणं तितकंच गरजेचं आहे. आता हा तर झाला, याच्यातून तुम्हाला ओव्हरऑल आयडिया आली असेल की risk management का महत्त्वाचे आहे. मार्केटमधून जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल किंवा मार्केटमधून जर trading मधून जर चांगलं करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मार्केटमध्ये टिकून राहणं गरजेचं आहे. पैसा कमवणं तर नंतरची गोष्ट आली, आधी मार्केटमध्ये जर तुम्ही टिकून राहिला तर डेफिनेटली तुम्ही मार्केटमधून काय करू शकता, एक चांगलं अर्निंग करू शकता. बट त्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये काय करणं जाण्याचं आहे, स्टेबल राहणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुमची risk management जर चांगली असेल तर डेफिनेटली तुम्ही मार्केटमध्ये टिकून राहू शकता. आता यातला ए पर्सनची risk management चांगली होती तर डेफिनेटली तो शंभर ट्रेड एस एल गेल्यानंतरच तो मार्केटमधून बाहेर बाहेर पडू शकतो. बट हा बी पर्सनवाला त्याची risk management चांगली नव्हती, पण याच्यासाठी जर फक्त आणि फक्त वीस ट्रेड जर चुकीचे गेले, किती वीस ट्रेड जर चुकीचे गेले तर हा पूर्णपणे मार्केटमधून बाहेर होणार, त्याचं कॅपिटल काय होणार, झिरो होणार. आता इथंपर्यंत मित्रांनो तुम्हाला आयडिया आलेली असेल की risk management का महत्त्वाचे आहे. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो की risk management ॲक्च्युअलमध्ये कशी करायची असते. ठीक आहे, ओके. सिम्पलचं जर बघितलं तर मेजॉरिटी लोकांचं जर बघितलं तर ऑन अन ॲव्हरेज कॅपिटल जर बघितलं पन्नास हजार ते एक लाखच्या ॲव्हरेजमध्ये असतं. आपण काय करूया, सिम्पलचं एक लाख रुपयाचं ॲव्हरेज म्हणजे एक एक्झाम्पल घेऊया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण समजेल आणि बऱ्यापैकी लोक त्याच्यासोबत रिलेट पण करू शकतील. ठीक आहे, आता आपण ॲझ्युम करूया की मी तुम्हाला स्टॉकचं एक्झाम्पल देतो, तुम्ही ते बँक निफ्टी निफ्टी म्हणजे जिथं तुम्ही ट्रेड करता तिथं ते लॉजिक तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. ॲझ्युम करा की फॉर एक्झाम्पल तुम्ही आज मॉर्निंगला एच डी एफ सी बँकमध्ये काय करतायत, इंट्राडेचा ट्रेड करणार आहे. काय करणार आहे, एच डी एफ सी बँकमध्ये इंट्राडेचा ट्रेड करणार आहे. एच डी एफ सीचा शेअर I think चौदाशे पन्नास, एक राऊंड फिगर पकडतो म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशनला पण इझी होऊन जाईल. ॲझ्युम करा की एच डी एफ सीचा शेअर आपल्याला काय चालेल पंधराशे रुपयाला ट्रेड करताय. आता या लेवलला एच डी एफ सी बँकमध्ये तुम्हाला काय केलं आहे, एक बाईंगची ऑपॉर्च्युनिटी पाहायला भेटते.
ठीक आहे, ॲज्युम करा याच्यातून बाईंगची अपॉर्च्युनिटी पाहायला भेटते आणि याच्यातून तुम्हाला असं वाटतं की आता इंट्राडेमध्ये हा शेअर पंधराशे साठच्या लेवलपर्यंत जाऊ शकतो. किती? पंधराशे साठच्या लेवलला जाऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं वन is to टूच्या हिशोबाने जर काम केलं तर साधारणपणे साठ रुपयाचं टार्गेट म्हणजे तीस रुपयाचं. ठीक आहे, याच्यामध्ये तुमचा जो स्टॉप लॉस असेल तो स्टॉप लॉस किती रुपयाचा बनेल? तीस रुपयाचा. म्हणजे साठ रुपयाचा टार्गेट बनेल आणि तीस रुपयाचा याच्यामध्ये काय बनेल, काय बनेल? स्टॉप लॉस बनेल. बरोबर आहे. आता हा तुमचा ट्रेड घेण्या अगोदर तुमचा प्लॅन तर डेफिनेटली तुमच्याजवळ रेडी असणार आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ट्रेड घेता त्याच्या अगोदर तुम्हाला स्टॉप लॉस आणि टार्गेट ऑलरेडी माहिती असतं. बरोबर आहे. आता एच डी एफ सीचं काम एक्झाम्पल घेतोय का तर बाकीचं पण तुम्ही स्टॉक्सचं मी एक्झाम्पल दिलं की तुम्ही ते निफ्टी बँक निफ्टीमध्ये पण तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. आता ॲज्युम करा की आपला या केसमध्ये आपला किती आहे, तीस रुपयाचा स्टॉप लॉस आहे. किती रुपयाचा स्टॉप लॉस आहे? तीस रुपयाचा कॅप स्टॉप लॉस आहे. याच्यामध्ये आपलं कॅपिटल किती आहे? एक लाख रुपयाचं कॅपिटल आहे. जर एक लाख रुपयाच्या कॅपिटलवरती एक लाख रुपयाच्या एक पर्सेंट जर जर मी रिस्क पर डे जर घेतली तर साधारण किती रुपयाचा लॉस झाला माझा, म्हणजे एक हजार रुपयाची रिस्क माझी risk management अलाव करते मला. किती रुपयाची? एक हजार रुपयाची risk management अलाव करते. मग सिम्पलचं तुम्हाला काय करायचं आहे, एक एक्झाम्पल घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुमची रिस्क किती आहे? एक हजार रुपयाची रिस्क आहे. एक हजार रुपयाची रिस्क आहे. त्या दिवसामध्ये तुमचा त्या पर्टिक्युलर ट्रेडमध्ये स्टॉप लॉस किती किती रुपयाचा आहे? तीस रुपयाचा आहे. हजारला डिवाइड करायचं तीस रुपयानं. मी काय केलं समजतंय? हा हजार रुपये काय घेतला, हजार रुपये तुमची पर डेची रिस्क आहे. ठीक आहे, पर डे रिस्क मी तर लिहितो म्हणजे तुम्हाला समजून येईल. ही झाली आपली पर डेची रिस्क आणि हा झाला तुमचा काय स्टॉप लॉस. म्हणजे हा जो तुमचा तीस रुपयाचा एस एल आहे तो पर्टिक्युलर एका ट्रेडमध्ये एस एल आहे. म्हणजे त्या दिवसामध्ये फक्त तुम्हाला एक हजार रुपयाची रिस्क घ्यायची आहे आणि त्या ट्रेडमध्ये तुम्हाला समजा करा की तीस रुपयाचा स्टॉप लॉस भेटतोय. तर मी काय करणार, माझा हजार रुपयाचा लॉस भागिले त्याला काय करणार, मी काय करणार तीस रुपये करणार. मग माझं उत्तर किती येणार साधारणपणे तेहतीस, राईट, बरोबर ना, तीस तेहतीसच्या आसपास क्वांटिटी येणार. म्हणजे जे, जे पण आन्सर येईल तेवढी क्वांटिटी तुम्हाला काय करायची आहे, बाय करायची. समजतंय का? कन्फ्युजन होतंय का जास्त? मी थोडंसं अजून एकदा रिपीट करतो. ठीक आहे, हा एच डी एफ सी बँकचा शेअर होता. याच्यामध्ये शेअर पंधराशे रुपयाला ट्रेड करत आहे. याच्यामध्ये मला एक बाईंग साईडचा ट्रेड भेटत आहे. त्या ट्रेडमध्ये माझा स्टॉप लॉस आहे किती, तीस रुपयाचा स्टॉप लॉस मला भेटत आहे. किती रुपयाचा स्टॉप लॉस भेटत आहे? तीस रुपयाचा स्टॉप लॉस भेटत आहे. आणि रिस्क मॅनेजमेंटच्या नुसार जर बघितलं तर एका दिवसामध्ये माझी risk management मला अलाव करते फक्त आणि फक्त हजार रुपयाची रिस्क मी फक्त एका दिवसामध्ये घेऊ शकतो. मग मी हजार रुपयाची रिस्क एका दिवसामध्ये त्याला काय करू शकतो, भागिले तीस रुपये जो पण माझा स्टॉप लॉस असेल त्याला काय करायचं आहे, भागिले करायचं. म्हणजे एक हजार डिवाइड बाय थर्टी करायचं. एक हजार डिवाइड बाय थर्टी केल्यानंतर जे पण आन्सर येईल ना तेवढी क्वांटिटी तुम्हाला काय करायची आहे, बाय करायची. काय करायचे, तेवढी क्वांटिटी तुम्हाला काय करायची आहे, बाय करायची. आता याच्यामध्ये जर बघितलं तेहतीस क्वांटिटी आली. आता तेहतीस क्वांटिटीला जर तुमचा स्टॉप लॉस तीस रुपयाने जर केला तर साधारणपणे समवेअर अराउंड हजार रुपयाच्या आसपास थोडंफार इकडे तिकडे येऊन जाईल, बरोबर आहे. म्हणजे याच्यामध्ये झाली तुमची परफेक्ट risk management. मग ज्या दिवशी तुमचा याच्यामध्ये स्टॉप लॉस हिट होईल त्या दिवशी तुमचा लॉस किती होणार आहे, हजार रुपये होणार आहे, जो की तुमच्या काय असणार आहे, रिस्क मॅनेजमेंटच्या अंडर असणार आहे, बरोबर आहे. आता हे तर ॲक्च्युली झालं risk management अशी करायची असते, हे तुम्हाला समजलेलं असेल. जर नसेल समजलं थोडासा व्हिडिओ रिपीट बघा, एकदम इझी वेमध्ये समजून येईल. आता बऱ्यापैकी लोक risk management कशी करतात ते आधी मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. आता मेजॉरिटी लोक काय करणार माहिती आहे का, फॉर एक्झाम्पल एक लाख रुपयाचं कॅपिटल आहे, बरोबर आहे, एक लाख रुपयाचं कॅपिटल आहे आणि बऱ्यापैकी लोक काय करतात, जसं की बँक निफ्टीमध्ये ट्रेड करताय. फॉर एक्झाम्पल ॲझ्युम करा की तुम्ही बँक निफ्टीमध्ये ट्रेड करताय, बरोबर आहे. आता बँक निफ्टीमध्ये जर बघितलं एक लाख रुपयाच्या कॅपिटलवर डेली वन पर्सेंटच्या नुसार जर बघितलं तर फक्त एकच लॉट यायला पाहिजे. किती लॉट यायला पाहिजे, एकच लॉटमध्ये तुम्ही काम करायला पाहिजे. जर तुमच्याजवळ एक लाख रुपयाचं जर कॅपिटल असेल, ठीक आहे, जर तुमच्याजवळ एक लाख रुपये जर कॅपिटल असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त एक लॉटमध्ये काम केलं पाहिजे. लोक काय करतात माहिती आहे का, एक लाख रुपयाचं कॅपिटल असेल ना तर दहा लॉट बाय करणार, दहा लॉट बाय करणार आणि त्या दहा लॉटवरती सगळं सगळं कॅपिटल यूज करणार आणि त्या दहा लॉटवरती काय करणार, एक पर्सेंटचा स्टॉप लॉस घ्यायचा बघणार. अरे तसा जर तुम्ही स्टॉप लॉस यूज केला तर ऑप्शन बाईंगमध्ये एका मिनिटामध्ये तुमचा स्टॉप लॉस हिट होऊन जाईल. मग ऑप्शन बाईंगमध्ये जर बघितलं पाच ते सात दहा पर्सेंटची मुवमेंट तर अशी क्विकमध्ये काही सेकंदात येत असते, मग त्या केसेसमध्ये तुमचा एस एल हिट होऊन जाणार. तर अशी तुम्हाला risk management करायची नसते, कधी पण लक्षात ठेवा. जर फॉर एक्झाम्पल एखाद्या केसमध्ये तुमचा दहा पर्सेंटचा स्टॉप लॉस असेल, एखादा ऑप्शन बाईंगचा ट्रेड आहे, ठीक आहे, ऑप्शन बाईंगचा ट्रेड आहे, फॉर एक्झाम्पल ॲझ्युम एक्झाम्पलसाठी फक्त सांगतोय मी, काय तुम्हाला रेकमेंडेशन देत नाही, तुम्ही ऑप्शन बाईंग वगैरे करा, सिम्पलचं फक्त एक एक्झाम्पलसाठी देतोय, ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल ऑप्शन बाईंगचा एखादा ट्रेड आहे, त्यामध्ये तुम्हाला दहा पर्सेंटचा स्टॉप लॉस भेटतो, तुम्हाला वाटतं की याच्यामध्ये माझा दहा पर्सेंटचा स्टॉप लॉस जाईल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करणं गरजेचं आहे माहिती आहे का, त्याच्यामध्ये तुम्हाला एक लाख कॅपिटल नाही यूज करायचं, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला दहा हजार रुपये यूज करायचे. किती म्हणजे तुमचं दहा पर्सेंट कॅपिटलवरती दहा पर्सेंट कॅपिटलच्या वरती जेव्हा तुम्ही दहा पर्सेंटचा जेव्हा स्टॉप लॉस घ्याल ना तेव्हा तुमच्या ओव्हरऑल जे कॅपिटल आहे त्याच्यावरती एक पर्सेंटचा लॉस होईल. समजतं का मी काय सांगतोय? म्हणजे जेव्हा तुम्ही दहा पर्सेंटच्या कॅपिटलवरती दहा पर्सेंटचा स्टॉप लॉस घ्याल तेव्हा तुमच्या ओव्हरऑल कॅपिटलवर तो किती पर्सेंटचा लॉस झाला, वन पर्सेंटचा लॉस झाला. अशा पद्धतीने तुम्हाला risk management करायचं असते. मेजॉरिटी लोक काय करतात, एक लाख रुपये कॅपिटल आहे, एक लाख रुपयाचे पूर्णचे पूर्ण लॉट बाय करायचे आणि त्याच्यावरती एक लाख एक एक पर्सेंटचा स्टॉप लॉस घेतात. तसं कधीही वर्क होणार नाही आणि तसं तुम्ही रिस्क मॅनेजमेंटसुद्धा करू शकणार नाही. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुमचं याच्यावरती मत काय, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जाता जाता अगेन चॅनलला सबस्क्राईब करायचं कोण राहून गेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.